दोन दोन आता पण.
आणि जाळा आणलाय लहानसं आणि याच्यात मासा आहेत. का काल बघलं तर मास काल तिकडे आपले मडे मडे हाय कर, हाय <laughs> मडे हाय करी ते. तिच्या तिची पिला पिलाला दाणं खायला शिकविते. हे मस्त खाता डक्की ठीक नको आलं बस झाला खाते तेवढे खपवते. दर टायमाला आम्ही बनवाय रे, तू बरोबर बनवतो, तुम्हाला बनवतोच नाही आला. सगळ्यात आधी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळं जरासा अवघडल्यासारखं होते. तर काय चुकलं तर माफ करा आणि नाही जाऊ द्या. सगळ्यात आधी आपला इंट्रो. नमस्कार, मी संतोष गिरे. आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि खूप दिवसानंतर स्वागत आहे. आपला कुठलाच ब्लॉग वगैरे काय नाही आला, सो जाऊ द्या, बाकीचा आता रडगाणं. तर आत्ता आपण आलो आहे कपडे धुवायला चाललो आहे मी आता. खूप दिवसानंतर म्हणजे आराम मिळाला, कारण ते एवढ्या दिवसात काम पण भरपूर होते. भात, वरई, नाचणी, उडीद कमी केले. तर आत्ता चाललो आहे वळावरती कपडे धुवायला. आई आहे, संगीता आहे आणि मी, तिघे जण. हां तर फायनली आपण वळावर पोहोचलोय. हा आपण दरवर्षी इथंच इथं कपडे धुवायला. ते तिकडं आपली मस्त जागा आहे ना ते तिकडं. तर हे बघा एवढं पाणी एकाचा पायर कोण ना आणि खालतं हा बार खालचा. तर हा ओळा आहे. आता मग गोदऱ्या ठेवतो आधी खाली. तर बघा हा ओळा आहे पावसाळ्यात ना, इथून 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 एवढं वरती मध्ये. बंटी खाली ये. बंटी ला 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 ला. तर एवढा पाणी भरतंय पावसाळ्यात आणि आता कमी आटलाय सगळा. तर कपडे धुवायला आलोय. सो सगळ्यात आधी कपडे धुवून घेतो आणि आता कपडे धुवायला बोलत होता ना आधी. हे बंटील गरम झालाय, पाण्यात जाऊन बसलाय तो बघ. संगे ए संगे, बंटील गरम झालाय बघ, पाण्यात जाऊन बसला.
होय ना हो. त्याची आंघोळ करावा, पाण्यात बसला तेवढे जात.
<laughs> हा बंटी, त्याची त्या घामोळ्या झाल्या ना, आंघोळ करायला पाहिजे त्याला. थोडा टाइम थांब. हा
बेत तू कुठं कोणाचे तुझी
ते आता पेटीकोट
पौर्णिमा होता.
केंद्रिया सरपंच
झाला आता नाही झाला.
कोमऱ्यांच्या
वा ना
बंद दोन आता पण नंगाचा आहे.
सर्दी वाते हा त्या मी बघ किती गार आहे, किती गार आहे.
संध्याकाळी येताना कडशील. हा
हा तो टायमा काढायला लागेल. कपडे धुतो होते ना.
हां हां
उड्या मारता बी
मी चार दिवस स्कूल सांगितलं होते का?
कोणा?
काय माहिती कोणा.
हम्म. तर आपण इकडे वरच्या बाजूला कपडे धुवायला घेतलेत आणि हा आपला मामाचा मुलगा ना, आहे आत्तीचा मुलगा, हा मामाचाच ना. तर त्याने जाळा आणलाय लहानसं आणि याच्यात मास आहेत. को काल बघलं तर मास काल आत्तीचा मुलगा. तर जाळं मांडलं तिकडे नाही, ते तिकडे लावायचा ना.
तो ना.
हां बघू किती मासं पकडतात. आपल्या जेवढ्या पण गोदड्या होत्या धुवायच्या ना तर त्या धुवून झाल्या मोठमोठ्या, आता लहान लहानच कपडे राहिले. आणि काल आपला भात जोडलाय तर त्यासाठी ना रचून ठेवलाय तो कणगा आहे. कणगा असं मला घरी जाऊन दाखवतो. त्याला पानं पाहिजेत झाडाची, सागाचे. हे बघा हे सागाचे झाडं, तर त्याला पानं पाहिजेत. तर ते पानं न्यायला आलंय, वर चढावं लागेल झाडावर. हे बघा इथं दोन मोठा झाड आहे साहेब, तर मोठमोठ्याला पानं सागाची, तर ती घेतो तोपर्यंत आईन त्याने राहिलेले कपडे धुतील. इथं आहेत वर तर मस्त पानं मोठ्याले. दोन दिवस झाले आणतोय, जमत नाही होत, आणले का सुकून जातात. आज नेल्या का लगे पॅक करून टाकायचे. सो पानं आणि कणगा कसं पॅक करतात ना ते पण बघू. थोडेसे मासे भरपूर काय काय बघायला भेटते. याच्यावर चढायचं आहे आणि चढायला जागा नाही. हा गेला. तर माझ्या हातात ना हे बघा सागाचे पानं आहेत. आणि मी ना तेव्हा जर गेलो वळाच्या, हे साग दिसत आहेत ना तिकडे तोडायला, आणि इकडं आईने तोडले. आई चढले होते इकडे झाडावर. बस होतील ना, बस बस झाले सागाचे पानं. सो कपडे हां गोदड्या धुवून परत घरी चाललो आहे. आणि अजून थोड्याशा बाकी आहेत, जमल्या तर त्या उद्या धुवायला जायला लागेल. हां इकडंच, कारण तर घरी पाणी नाही. आणि अजून थोडंसं खाली फिरायला जायचं होता, कारण जवळच आपला मध्ये होता धरण ना, त्याचं पाणी आहे. परंतु कपडे धुतले नंतर मग ते पानं गोळा करून लगेच निघून आलो, खाली नाही गेलो. जाऊ परत एखाद्या दिवशी बघायला, मस्त आहे जागा. आणि आता घरी जातो आहे. आणि जी पानं घेतलेत ना ते आता भात तर यावर्षी किती झालं धान्य आपल्याला ते पण दाखवतो, आणि मग पानाचा वापर कसा करायचा ना ते पण दाखवतो. सो मित्रांनो दुप दुपारचं जेवण झालं आहे. आणि हे बघा किती एक दोन तीन चार पाच अशा एक एवढे बाचके दिसत आहेत ना, ती तीस बाचके आहेत. त्याच्यामध्ये सर्वांनी भात आहे आपला यावर्षीचा. आणि इकडे या बाजूला बघा इकडं तर हा काय नाही, तर हा आहे पत्र्याचा कणगा, म्हणजे याच्यामध्ये ना धान्य साठवून ठेवतात. तर खालून गुंडाळा आहे, राहिलेला भात आतमध्ये ठेवला, तिकडं बाचकीवरून ठेवले. आणि इथं आतमध्ये ना पानं लावले त्याला, हे बघा <coughs> पानं औषध टाकलंय, तर पॅक करून टाकला. आता हे मे जून मेच्या आसपास मग काढायला नाही तांदूळ, आणि पॅक करून टाकलाय एवढा आणि एवढा टोटल. हे बघा <coughs> मला वाटतं एक पंचवीस तीस पोते झाले असतील. कोण बोलली ते
त्या गुरा आहे आणि त्या पावायची कसणार त्या.
तुम्ही घाल्या. हां तर पुन्हा एकदा दहा दिवसानंतर स्वागत आहे. दहा दिवस म्हणजे आतापर्यंत तुम्ही जेवढा पण ब्लॉग बघितला ना तो दहा दिवसाआधीच आहे. आपण ब्लॉग शूट करायला घेतला आणि म्हणजे दुपारी घरी आलो आणि डायरेक्ट मोबाईल स्विच ऑफ झाला. दहा दिवस मोबाईल रिपेअरिंगला टाकला होता, आज आलाय. मग म्हटलं अर्धाच ब्लॉगच काय आपण शूट करून टाकू. सो अर्धा ब्लॉग आज शूट करतोय, दहा दिवसानंतर राहिलेला ब्लॉग. बघू शकता एवढ्या पूर्ण एक महिन्यात काय झालंय. हाईट एक आणि तिकडे पाठीमागे एक, हे दोन, एक आणि दोन. तर भाताचे उडवे आहेत, उडवे म्हणजे भात रचून ठेवला होता तर तो झोडून पण झाला, भात मळून वगैरे झाली. इकडे आपल्या तुरी आहेत, पिकल्यात बऱ्यापैकी. नाही हे बघा हे तुरीची दाणं, तर ते पण कापून झाले, अर्धे झोडून पण टाकल्या. हे बघा एवढ्या झोडल्यात, त्या आधी बांधून ठेवून द्यायच्या, म्हणजे मग बुजायला आपल्याला उपयोगी पडतील. अजून हे एवढ्या राहिल्या तर म्हणजे जोडायच्या आहेत ना या, हां इथं आहेत आणि ते तिकडं आहेत, तर तेवढ्या झोडायच्या आहेत. आणि इथं थोडासा भाजीपाला लावला आहे आपल्याला घरी खाण्याजोग, म्हणजे मुळा आहे तर जास्त पाणी नाही लागत, ते ऑटोमॅटिक येईल. अजून इकडे एवढी तूर राहिली ती म्हणजे आज सगळं दाखवून टाकतो आपल्या ब्लॉगमध्ये. इकडे आपला जाप शेवग्याला शेंगा आल्या बऱ्यापैकी, पपई पण बाजले. सो एवढं आज काम आहे, दुपारपर्यंत एवढं होऊन जाईल. इकडे तुरीचं झा भारा आणि बांधून घेऊ आणि नंतर मग बघू रेग्युलर आपल्याला ब्लॉग शूट करायला जमत का नाही. तिकडे आपले मडे मडे हाय कर, हाय <laughs> मडे हाय करी ते.
हा, थांब.
तरच या आणि हे या होत्या त्या बाकीच्या तुरी
आता वा तशीच राहिली तू. हम्म, जरा आता
ब भरून ठेवल्या, या उपनल्या ना, या उपनल्या.
त्या त्या
तर एवढ्या त्या दिवशी झोडल्या. हे बघा याच्यात हे दाणे आहेत, व्यवस्थित फुटले नाही तर ते आता वाळून द्यायचे आणि परत झोडायचे. सो तुरी झोडायला आणि तुरीचे भारे बांधायला भरपूर काम आहे अजून. मडे ए मडे मडे या येली का जात
हा काय रे? पळस येली.
हा
पळस यल.
त्या आपण याला आणलं होतं ना उडदाचं भार बांधायला, उडदाचं आणि तुरीचं भार बांधायला आणि खुरासण्याचं.
हा. तुरीचं खुरासण्याचं.
जाम जुन्या आहेत, म्हणजे भरपूर जुन्या आहेत या येली, चिरून ठेवल्यात, वाळून ठेवल्यात. त्या आता कधी वापरतात भिजवायच्या आणि हे करायच्या. आता आई पहिला एकच या बांधते ते
हम्म एकवीस याव खालय.
डबल त्या
बुजणीला ठेवायचं आहे ना.
हां हां आता आपला कवळा बुजायला म्हणजे जास्त तोडायची गरज नाही मग एवढा.
ते जाईल लगेच.
हां वरील वराई वराई बुजायला रचा बाबा.
बुजाय होईल ना.
तर आई आता तिकडे रचून ठेवेल आणि मग आपण आवळू.
या पाड्या गावचं बोलायला त्याला मग बेकार मग वाय ते एकच आहे पाड्या.
काय काय हा हा चालेल, राहू दे. तर आपले जेवढे पण भारे होते ना तुरीचे ते बांधून झालेत हे बघा. आणि ते ना इकडं आणून असे लावून ठेवले लाईनीत मस्तपैकी. म्हणजे मग आता कधी भुजणी वगैरे भाजावळ करायची असेल ना तेव्हा काढायचे आणि मग लगेच भुजायचे. तर एकाच व्हिडिओमध्ये ना तुम्हाला दोन ते तीन प्रकारचे माझे लुक बघायला भेटले. म्हणजे ब बघितलं ना एकच व्हिडिओ ना बनवण्यासाठी ऑलमोस्ट एक महिना लागला. एक महिन्याचा मिळून म्हणजे तीन दिवस बनवून ब्लॉग शूट केला आहे आणि त्याच्यात ना दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचे गॅप पडले त्याच्यामुळे एवढा. तर काय झालं होतं, काय त्या तारीख आठवत नाही, नऊ का किती तारीख होती, तर त्या तारखेला ना भगतपाडा संस्कारदीपचा मुख्य ठिकाण आहे ते. तर त्या त्यांचा ना एक कार्यक्रम होता आपला सांस्कृतिक संस्कृती आदिवासीचा सांस्कृतिक कार्यक्रम होता. तर त्यासाठी आपल्याला खास करून कांबळे सरांनी, आपले कांबळे सर त्यांनी बोलावलं होतं कार्यक्रमासाठी. परंतु त्याच दिवशी पहाटे पाच वाजता अचानक ना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झाला मला. म्हणजे आ आदल्या दिवशी ना दोन दिवस भरपूर काम केलं शेत शेतीचा, डोक्यावर जास्त ओझं होईल ना, त्याच्यामुळं मग ना किडनी स्टोनचा आजार झाला. आणि तेव्हापासून तर गेल्या काही दिवसापासून ना सारखा काय ना काय औषध करतोय, त्याच्यामुळे गेले भरपूर दिवस दिवस झाले, आता प सोळा सतरा दिवस झाले ब्लॉगच शूट नाही केला. आणि हाच ब्लॉग आहे ना तो तीन दिवसा मिळून बनवला आहे, एक महिन्यात तीन दिवसा मिळून ब्लॉग बनवला आहे. तर असा तोडका मोडका हा आपला ब्लॉग होता, तर तो कसा वाटला ते सांगा, आता काय सांगू. आणि कांबळे सर जर आपला हा ब्लॉग बघत असेल ना तर सॉरी सर, मला एवढे दिवस ना यायला जमलं नाही, कारण तर तब्येत बरी नव्हती त्या दिवशी कार्यक्रमाला खास करून. आता बघूया एखादा जर कार्यक्रम असला तर नक्की मला सांगा, मी येण्याचा प्रयत्न करेल. कारण किडनी स्टोनचा आजार ना खूपच खूप म्हणजे खूप भयानक आहे. पाच वाजता पोटात कळ दुखायला लागले, आधी पाठीत दुखायला लागलं, नंतर पोटात दुखायला लागलं आणि तिथून मग ना ऑलमोस्ट दहा वाजेपर्यंत असं वाटतं ना जीव दिलं ना तर ते ते बेहतर. इतका वाईट आजार आहे, ज्यांना किडनी स्टोनचा आजार असेल ना त्यांना माहीत आहे. तर आता खूप दिवस ब्लॉग आला नाही ना, त्याच्यामुळे आपल्या चॅनलचा रीच पण डाऊन झाले. तर इतरांना पण शेअर करा जे आपले पहिलेपासून व्हिडिओ बघत असतील त्यांना, कारण सर्वांना पण व्हिडिओ नाही पोहोचणार हा, कारण गॅप खूप मोठा पडलेला आहे. सो काळजी घ्या आणि सुरक्षित राहा, आणि खास करून ना पाणी जास्त पेत जा, किडनी स्टोनच्या आजारासाठी खूप भयानक आजार आहे. धन्यवाद.